आजकाल लोक भात खात नाहीत. का खात नाहीत? त्यांना भीती वाटते की त्याच्यामुळे डायबिटिक्स होईल किंवा त्याच्यामुळे वजन वाढेल किंवा हृदयाचे रोग जास्त होतील. पण तुम्हाला कल्पना आहे, साऊथ इंडियामध्ये, दक्षिण भारतामध्ये ऑलमोस्ट सगळेच लोक भात खातात. म्हणजे भात हा प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम आहे कुठला भात तुम्ही खाता. जेव्हा तुम्ही सफेद तांदूळ खाता तेव्हा त्याच्यामध्ये फक्त कर्ब असतं, त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम होऊ शकतात. मग ह्याच्यावरती सोल्युशन काय? त्याच्यावरती सोल्युशन आहे लाल तांदूळ. हा आम्ही लाल तांदूळ आणलेला आहे. रिच फ्लोराज कंपनीने विंटेज रेड राईस आणलेला आहे. आता ह्या लाल तांदळाचे गुणधर्म काय आहेत? सगळ्यात पहिलं म्हणजे ह्या लाल तांदळाचा जो लाल कलर आहे तो लाल कलरच हा नैसर्गिकरित्या अँटीऑक्सिडंट आहे. त्याच्यानंतर ज्यांना डायबिटीसची भीती वाटते त्यांच्यासाठी खुशखबर अशी आहे की याच्यामध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे. म्हणजे डायबिटीसची लोकं पण हा भात खाऊ शकतात. ह्याच्यामध्ये पूर्ण फायबर आहे, त्याच्यामुळे पचायला सोपं जातं. याच्यामध्ये एल डी एल कोलेस्ट्रॉल पण कमी होतं, म्हणजे इनडायरेक्टली तुमचं वजन वाढायला अटकाव करतं. तर हे रिच फ्लोरस कंपनीने हे विंटेज रेड राईस आणलेलं आहे आणि हे विंटेज रेड राईस एक्सक्लुसिव्हली निर्माण केलं आहे श्री मोकल गुरूजी निसर्ग बाग यांच्यामध्ये, पूर्णपणे सेंद्रियरित्या. मी Yatin Mokal तुम्हाला ही सगळी माहिती देत आहे रिच फ्लोरसच्या माध्यमातून. तुम्ही खालील मेन्शन केलेल्या व्हॉट्सअपवर किंवा ईमेलवर संपर्क करू शकता. धन्यवाद.